ढगफुटी सदृश्य पावसामुळे लातूर तालुक्यातील मुरुडगाव आणि परिसरात शेती पिकांचं मोठं नुकसान झालं असून शेती पिकांचे तात्काळ पंचनामे करावे अशा सूचना मंत्री संजय बनसोडे यांनी प्रशासनाला दिल्यात. लातूर तालुक्यातील मुरुड गावासह परिसरात ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेकडो हेक्टरवरील सोयाबीन पिकांचं अतोनात नुकसान झालंय. जोरदार पावसामुळे मुरुड मंडळातील जवळपास 7,500 हेक्टर क्षेत्रावरील काढणीला आलेल्या सोयाबीन पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. हातातोंडाशी आलेल्या पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालाय. तर झालेल्या या नुकसानीची पाहणी करत सरकारने तात्काळ मदत करण्याची मागणी शेतकरी करतायत. दरम्यान कृषी विभागाने झालेल्या नुकसानीची पाहणी करत पंचनाम्यास सुरुवात केली आहे. दरम्यान पावसामुळे झालेल्या या नुकसानीचा आढावा घेऊन तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना प्रशासनाला करण्यात आल्याची माहिती राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी दिली आहे. नुकसानीचा अहवाल येताच शेतकऱ्यांना सरकारच्या वतीनं मदत करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी दिलं.
खूप मोठी अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये पिकांचं प्रचंड मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे असं मला प्रशासनाच्या मार्फत त्या ठिकाणी कळवलं गेलेलं आहे. मी तात्काळ जिल्हाधिकारी महोदयांशी चर्चा करून त्यांना काही सूचना केल्या. तिथले तहसीलदार, तिथले डेप्टी कलेक्टर, तिथले मंडळ अधिकारी यांच्याशी माझी चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे आणि तात्काळ जे काही पिकांचं नुकसान झालं असेल किंवा अतिवृष्टी होऊन ढगफुटी होऊन जमिनीचं नुकसान त्या ठिकाणी झाले असेल किंवा गोठ्यांचं नुकसान झालं असेल किंवा मुक्या जनावरांचं नुकसान त्या ठिकाणी हानी पोहोचली असेल तर सगळ्यांचे पंचनामे करण्यासाठी मी त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि पंचनामे केल्यानंतर जे काही नुकसान झालेला आकडा येईल ते आम्ही शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही त्यांना मदत आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी दिली जाईल. मी तात्काळ जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याच्या मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील साहेबांशी संपर्कात त्या ठिकाणी आहे. त्यांनीही सूचना जिल्हाधिकारी महोदय मॅडमना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.